नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 ऑक्टोबर सकाळचे 9:45 वाजलेले आहेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर चक्राकार वारे इकडे हिंदी महासागराच्या आसपास पाहायला मिळत आहेत आणि त्याच्या आसपासच जे काही पावसाचे ढगसुद्धा थोडेसे वाढलेत. यातूनच एक कमदाबाचा पट्टा हा केरळ कर्नाटकच्या भागातून होत घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये मध्य महाराष्ट्राचा घाटाचा भाग आहे इथपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास आज आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस सरीसुद्धा पाहायला मिळतील. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग बऱ्याचपैकी दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या भागात पाहायला मिळतील आणि परतीचा पाऊस हा आता पुन्हा एकदा हळूहळू जोर पकडताना दिसेल. सध्या जर आपण पाहिले की ढगाळ वातावरण पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगरच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये किंवा नाशिकच्या काही भागांमध्ये हलकंसं ढगाळ वातावरण आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही काही अंशी ढगाळलेलं वातावरण दिसत आहे. आणि येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर साताऱ्याचा घाटाकडील भाग, रत्नागिरीचा लागून असलेला भाग, सिंधुदुर्गचा लागून असलेला एक घाटाच्या आसपासचा भाग, कोल्हापूर पश्चिम भाग, सांगली पश्चिम भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. जोरदार गडगडाट आणि वादळी वारेसुद्धा वाहण्याची शक्यता या पट्ट्यात जास्त आहे. तसेच पुणे, नगरचे दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा थोडासा भाग, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोलीचे काही दक्षिणेकडील भाग असतील. तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणी होईल तर काही ठिकाणी फक्त गडगडाटच किंवा विजाच फक्त पाहायला मिळतील. आणि राहिलेल्या इतर ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी विशेष सध्या तरी पावसाची शक्यता दिसत नाही आहे. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.